नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, सध्याचा काळ तंत्रज्ञानाचा काळ आहे. आपल्याकडं मोबाईल आहे, आपण व्हॉट्सअपवर किंवा व्हिडिओ कॉलवरनं बोलू शकतो. म्हणजे लोक फोनच्या माध्यमातून जवळ आलेत, परंतु रिलेशनच्या माध्यमातून ते दूर गेलेले आहेत. कारण आपण समोर माणूस आला तर जास्त बोलत नाही, परंतु फोनवरून आपण जास्त बोलतो. आपलेपणा फोनवरून निर्माण होतो. म्हणजे काय झालेलं आहे मित्रांनो, सत्य आणि असत्य ह्या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. असत्य कार्य आपण आता सध्या करत आहोत. मित्रांनो, तात्पुरत्या गोष्टीच्या मागे लागून आपला परमनंट आनंद नष्ट होतो आहे. बघा ना, आता आपल्याला आपण काय करावं ह्याचं भान राहिलेलं नाही बऱ्याच लोकांना, आणि त्याच्यामुळे मानसिक त्रासाचं जीवन झालेलं आहे. एवढ्या सुविधा येऊनसुद्धा आजसुद्धा बघा, खेड्यातले लोक जे आहेत ना, त्यांना आजाराचं प्रमाण कमी आहे. इन्शुरन्स कंपन्या पण ग्रामीण भागामध्ये जे एरिया आहे तिथला प्रीमियम कमी ठेवला आहे, कारण तिथले क्लेम कमी येतात आणि शहरातले जास्त येतात. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, मेंटली आणि फिजिकली म्हणजे शारीरिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या दोन्हीने शहरातले लोक, मेट्रो सिटीमधले लोक पॅक झालेले आहेत. त्याचं कारण आहे कर्म. कारण त्यांना शारीरिक कष्ट पण करायचे नाहीत आणि बौद्धिक चांगल्या गोष्टी करायच्या नाही, करायच्यात पण चांगल्या नाही करायच्या. ह्याच्यामुळं आजाराचं प्रमाण वाढलं आहे. त्याच्यामुळे मेट्रो सिटीमध्ये हेल्थ इन्शुरन्सचा प्रीमियम जास्त आहे. मित्रांनो, मी ही चुकीचं बोलत नाही, तुम्ही कन्फर्म करा. कारण ग्रामीण एरियामधला जे मेडिक्लेमचा हप्ता आहे ना, कमी आहे आणि शहरातला जास्त आहे. हे एक झाला. दुसरी गोष्ट, शहरामध्ये पैसे भरपूर येतात आणि पैसे येऊनसुद्धा पैसे नसतात. हे काय भानगड आहे? म्हणजे हे काय, खर्च जास्त आहे आपण करतो, म्हणजे आपण आयुष्य पण संकटात टाकत आहे. मेंटली आपण सुखी नाही, फिजिकली सुखी नाही आणि पैसे आलेले सतत कमी पडतात. म्हणजे पैसे चुकीच्या मार्गाने जातात आणि स्पर्धा आहे मित्रांनो. खेड्यात बघा, लांब लांब माणूस भेटत नाही, बोलायचं म्हणलं तर सुद्धा सापडत नाही. परंतु शहरात माणसाला माणसाला नीट रोडनं चालता येत नाही, इतकी माणसं आहेत. धक्का लागतो माणसाला, रोडनं गर्दीतनं गाडी काढता येत नाही. मित्रांनो, काय झालेलं आहे, भौतिक सुखासाठी लोक शहराकडे अट्रॅक्ट झालेले आहेत आणि त्याच्यामुळे शहरावर लोड आलेला आहे आणि चुकीचे कार्य करून सगळं बरबादी होत आहे मित्रांनो. आणि हे होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, थोडं संयम ठेवा, चांगल्या गोष्टी करा. चांगल्या गोष्टी केल्या तर काय होईल, तुमचा फायदा होईल. आता फटाके उडवले जातात, त्याच्यासाठी कायदा काढला आहे. काही 6च्या नंतर काही कार्यक्रम, 10च्या नंतर रात्री कार्यक्रम ठेवायचे नाही. त्याच्यामुळे हे कायदे का करावं लागले, कारण लोकांना त्रास होतो आहे. फटाके उडवणं म्हणजे पैसे जाळणे आहे. म्हणजे आपण सगळं आता चुकीचा आहार घेणं, गोवा गुटखा खाणं, व्यसनं करणं, म्हणजे काय होते, आपण चुकीच्या ॲक्टिव्हिटीज करत आहे आणि कायद्याचं बंधनसुद्धा आपण पाळत नाही. जसं हेल्मेटचा कायदा आहे. मला सांगायचे हे मी सविस्तर का बोलतो आहे की चांगले कार्य करण्यासाठी तयार नाहीत आणि चुकीचं काम करायची हयगय नाही मित्रांनो. कायद्याच्या पलीकडं जाऊन.